नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे सरकारी योजनेसंदर्भात ज्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत मी तुम्हाला वेळच्या वेळी देत जाईल. आपल्या चॅनलवर लोन, फायनान्स, इन्व्हेस्टमेंट आणि सरकारी योजनेविषयी माहिती मिळत असते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आजचा टॉपिक आहे की साडेतीन लाख रेशन कार्डचं धान्य सरकार बंद करणार आहे. हे आजचाच निर्णय आलेला आहे, राज्य सरकारचा एक मोठा निर्णय आलाय, कारण खूप लोक जे आहेत ते रेशन कार्डवर धान्य घेत असतात आणि त्या साडेतीन लाख लोकांचं रेशन कार्ड धान्य बंद होणार आहे. त्याच्याविषयी आपण आज व्हिडिओमध्ये बघूया. केंद्र सरकारकडून काय होतं की रेशन कार्डवर धान्य दिलं जातं आणि त्यासाठी प्रत्येक राज्यांना एक फिक्स कोटा आहे. म्हणजे जेवढे देशामध्ये राज्य आहेत त्या प्रत्येक राज्याला त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे एक फिक्स कोटा दिलेला असतो. जिल्हा पुरवठा अधिकारी जे असतात आणि तसेच अन्नधान्य जे रेशन कार्ड जे वितरण करतात, अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्याकडून काय होतं की आता कोटा वाढवून देण्यासाठी वेळोवेळी प्रस्ताव सादर केला जातो केंद्र सरकारला, परंतु कोटा वाढवून मिळत नाही. याच्यामुळे होतं कसं, जे प्रतीक्षा यादी, जे वेटिंग लिस्टवरचे जे रेशन कार्ड धारक आहेत, प्रतीक्षा यादीवरील जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांना धान्य मिळत नाहीये. तर यासाठी सरकारनं एक फार मोठा निर्णय आज घेतलेला आहे की जे रेशन कार्ड धारक धान्य उचलण्यास पात्र असूनही गेल्या सहा महिन्यापासून धान्य उचलतच नाहीये, अशा रेशन कार्ड धारकांचे धान्य बंद करून प्रतीक्षा यादीमधील रेशन कार्ड धारकांना ते दिलं जाणार आहे. महत्वाचा निर्णय आज घेतलेला आहे. तर तुम्ही जर रेशन कार्डवर कधी धान्य उचलत नसाल तर प्लीज उचलत चला, अन्यथा तुमचे रेशन कार्ड बंद केलं जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.